नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे चौदा जून, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो आपण अन्वर शेठ आणि छोटू शेठ यांच्या दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिले नाही. तुमचं नाव सांगा दादा.
शहाण्णव हजार
जमील शेख यांच्या हाताने व्यवहार झालेला आहे आणि आप्पांनी सांगितलं का आमचे मामा आहे म्हणून हे भागवत आप्पा, भागवत आप्पांचं हाताने हो मनापासून तुम्हाला बैल दिलेले.
जमील शेठ धुळेचे प्रख्यात व्यापारी.
दादा मान्य आहे का तुम्हाला? दादा मान्य आहे का अशोक दादा? मान्य आहे का? हा दिला घरी सुखी राहा. हे दिले मनापासून जा बाबा.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार झालेला आहे एक लाख एक हजारमध्ये.
हा, येऊ द्या ना मग, येऊ द्या ना. पासष्ट हजार सांगायचे, तुम्ही बोला. असं साठ हजार. जो कमी मागतो तोच घेतो. मागू द्या, कमी मागणाराच घेतो. तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागा.
रे बाबा ना वन पाडशील ना भाऊ, त्यांना हळू सांग ना.
पासष्ट सांगितले, फायनल पंचावन्नला द्यायचा.
हा, दाताला आदत आहे,
फायनल पंचावन्न हजार रुपये.
अरे दुसरा आहे.
दुसरा आहे का?
दुसरा आहे का?
हा,
हा,
फायनल पंचावन्न हजारला.
आणि वासरू फुल रेसिंगचं आहे. पुढे घ्या हळूहळू.
फुल रेसिंगचा वासरू आहे,
झुपलेलं नाही अजून, कोरा आहे.
कोरा आहे अजून.
चार गिरे घे त्याला.
चार गिरे
चार गिरे आहे त्याला.
तर बघा मित्रांनो, पस्तीस हजारला मागणी लागलेली आहे.
पस्तीस ला लागली का?
हम्म हम्म चार जणांनी मागितलेला आहे.
पस्तीस लागली का? हम्म.
ज्याच्या नशिबात असेल.
पस्तीस हजारला मागणी झालेली आहे.
बरं बरं
फायनल त्याचे पंचावन्न हजार आपण सांगितलेले, कमी जास्त करून देणार आहे.
पंचावन्न. बरं,
थोडा व्यवहार आला, पाच मिनिटं ब्रेक आहे.
ब्रेक आहे पाच मिनिटं.
इथं लक्ष्मी, इथं खाणारी, ते काहीतरी खाण्यामध्ये फुललेला असेल दादा, फुललेला आहे, त्याला काय अडचण नाही. मी आहे ना, तुमचे काम करून घ्या दसऱ्याच्या टायमाला आणि मला माझ्या जोडी परत द्या. तुमचं नाव सांगा.
परत नाव सांगा आपलं.
हा,
दादाजी अभिमान काकुळते.
दादाजी अभिमान काकुळते हे वडाळ्यावर आलेले,
हो,
बरं.
देवळा बावड्याच्या पुढं.
हां हां
बावडा म्हणजे बारीघाट, कापशी पाटा.
बारीक आठ. हो हो.
बरं.
हा, मी तिकडेच फिरत दादा. हा, तर मी तुमले तिकडला पुरा खेळा माले माहिती कापशी, मकरवाडी, बावडं, आसार खेळ.
पहिले जोड्या येईल शेजारी, शेजारी एक किलोमीटर.
हा, तर वडाळाले सुद्धा आम्ही त्या हा, नाव तेच सो सोनवणे ते तसे दत्तू सोनवणे, पण दुसरा तो एक मोठा बागायतदार
सोनवणे. दत्तू सोनवणे, प्रदीप सोनवणे.
त्यातले बैल त्याला सांगितले आपण डायरेक्ट त्यांना एक पाच सांगितले.
पंच्याहत्तरला सांगितलेले.
ते म्हणे शेठ तुम्ही पंच्याण्णव हजार किंमत सांगितली म्हणे.
हां हां
तर ठीक आहे, मी मान्य करतोय, पंच्याण्णव सांगितले, पंच्याण्णव हजार रुपये त्यांना बोललोय मी. दादा बोला बरं नेमन.
पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये.
दादा ऐंशी हजार रुपये सांगितले त्यांनी.
ऐंशी सांगितले.
बैल बघा अगोदर क्वालिटी बघा बैलांची.
क्वालिटी बघा मित्रांनो, ऐंशी हजारला जोडीला मागणी लागलेली.
दादा ऐंशी ला नव्वद ला मागू नका, जर घ्यायचे असेल तर हिशोबानं मागा.
बरं, ऐंशी हजारला मागितलेली, शेटने पंच्याण्णव हजार रुपये सांगितलेली. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. बघा, मोठे बैल आहे.
नाही गर्भाचे कोणत्याच बाजारात ऐंशी ला नव्वद ला भेटत नाही, पण आपली ऑफर झालेली आहे. मी व्हिडिओ मध्ये बोललेलो आहे, व्यवहार झाल्यानंतर पंच्याण्णव नव्वद सांगितले म्हटलं, नव्वद जरी सांगितले असते तर पाच कमी घेतले असते. आता नऊ पंच्याण्णव ते आपण डायरेक्ट पाच हजार डिस्काउंट देतोय त्यांना, एक्क्याण्णव हजार रुपये. दादा या पुढे या, नाही म्हणू नका.
एक्क्याऐंशी हजार रुपये. एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी हजार रुपये लागलेले, आपण एक्क्याण्णव हजार बोललेलो आहे. दादा घ्यायचे तुम्हाला मनापासून? बर, नाही म्हणू नका, नाही औषध नाहीये. मग जर घ्यायचं असेल तर हिशोबानं मागा.
द्या द्या तुमचा तुम्ही यावरच होईल.
हात द्या दादा, तुम्हाला
नाही, हे मोकळं मोकळं ते काही विषय नाही, जे आहे ते.
हा मोकळा
मोकळं जे इथं काही दलाल हात नाहीये, दलाल टाकायचा आणि कमी जास्त सांगायचे.
हा ते काय आपले
यांचे बी एक्क्याण्णव जाऊ दे, यांचे बी एक्क्याऐंशी जाऊ द्या.
बर
नाही नाही, बाकीचं काहीच नाही, पुढं नाही नाही
दादा हे बघा, पुढे जाणार
अरे वस्तू चांगली आहे.
नाही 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 हा हा नाही नाही, आमची आमच्या हिशोबाने पाच हजार भाडं पाच हजार भाडं आहे आम्हाला.
माग येत नाही माणूस, पुढे जातो, माग येत नाही जो माणूस. हे बघा आम्हालाही दहा हजार रुपये भाडं लागलेलं आहे.
नाही नाही नाही
बैला ओळखून मागा बैला. हा
नाही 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 नाही
हे पंच्याऐंशी
दादा पंच्याऐंशी हजार रुपये लागलेले आहे दादा.
नाही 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 नको नको नको
बरं, घाबरू नका, धन्यवाद करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद करतो आपण, धन्यवाद मनापासून त्यांचं. नाही द्यायचे पंच्याऐंशी ला. चला ओढा पुढे, ओढा दोघं जोड्या, पुढे ओढा. ओढा बरं.
भाडं ते पाय
पंच्याऐंशी.
दोन मिनिटं ऐकिल्या, तुम्हाला पंच्याऐंशी कोट आहे म्हणा, एक्क्याण्णव कोट आहे. कोण लेणारा कोणची एवढं सांगा फक्त.
आम्ही
या पुढे या, पुढे या, नाराज होईशाल लिहू नका.
नाही ते नाही जोडी नाही, पुढे नाही बुवा आता.
हा पुढे नाही लिहिल्या हो, हा लिहिल्या हो दादा, आमना एकावणार नाही लिहिल्या.
नाही नाही नाही, हा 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 तेवढे नाही नाही तसे नाही.
हो, कस काय
मग आता तसंच होईल ना बळजबरी.
ते आपले जेवढे जेवढं आपले बोजा उचला ना तेवढा ते काही नुसतं दगड टाकीच नाही.
बर, मी काय म्हणणार तुम्हाला
जोड चांगली आहे भाऊ.
नाही, आपले जेवढे हायशा घरून बी आम्ही काही मालक नाही ना.
सर का
घरना आमले सत्तर हजार
बरोबर.
त्यांचं म्हणणं आहे
सांगा.
हां हां बरोबर
घरच्यांनी सत्तर सांगितले आणि माझ्या घरच्यावाल्यांनी सांगितलं एक लाख एक हजाराला जोड द्या.
बरोबर.
हा मग आता माझ्याही घरच्यांनी सांगितलं आणि तुमच्याही घरच्यांनी सांगितलं, मग असं असं चालायचं आहे का सांगा मला.
पैसा द्या.
हा, मग हा विषय राहत. तुमना बी पंच्याऐंशी खोटा आहे, मला बी एक्क्याण्णव खोटा आहे. तुमले मनपासून घेणार असतील तर नेमन मग हा जोडी तुमले देणार.
नाही, या ना वर नाही बा शेट आम्ही नाही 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 द्यायची नाही, काहीच नाही.
शेवट ब्याऐंशी हजार रुपये दे.
हे पैसे घ्या आपले.
हा
हा सर,
ते काही बाजार
याल बापा गावले
काय
ऐका, मी काय सांगतो इकडे दोन मिनिटं.
नाही.
अरे इकडे तर ये, पळ पळ नका करू ना.
हा मग
ऐका ना, मी काय सांगतो इकडे या ना.
अ भाऊ
हो दादा, ऐकून नोट नाही हो भाऊ, घाबरू नको. ऐकून नोट
अरे थांब ना, तो तुम्ही अरे सल्ला सल्ला करा ना.
इकडे भाऊ नाही दे रे मागे. नाही नाही, करते करते, जाऊ दे हो.
हे हे काय
काही नाही, देश.
बोला, सांगा ना त्या. पंच्याण्णव हजार, नव्वद हजार. बोला.
हा.
आपली नाव नाही. हा हा हे पा, हे पा. हा बठ्ठले बठ्ठले मला भेटणार असतील काय लेवाले सभेले साडे सभा. अरे भाऊ नाही टाइम छे. हा बर, लेतच कवडाले, लेतच कवडाले. साडे आठ
हा.
तुमले देवा नाहीत का? कवडाले
तर बघा मित्रांनो, या जोडीचा लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे.
तुमले दिला. जाऊ द्या, दिले द्या.
काही द्यावं लागेल, काही हा जे तुम्ही ते नंतर.
तेवढा आहे तेवढा द्या.